मी दुसऱ्यांकडे गेली आणि रिटर्न वहिनीकडे आले मारण्यासाठी. तुम्हाला एक गोष्ट खरं सांगते, मला फेक वागता येत नाही. बापरे, मग मी त्यापेक्षा मला असं वाटतं मी फॅमिलीमध्ये व्हिडिओ बनवू की नको किंवा मी जाऊ का नको. म्हणजे विचार करा ना, किती दुःखाची गोष्ट आहे.
ती मॅचिंग नाही होती प्रिया, बळजबरी काय पण नको ना
त्याला ना तो केक बघितला त्याने ना, तर त्याला तो केकच खायचा आहे आता. रडतोय तो कधीपासून ते केक.
हा, मम्मीला खाऊ घाल कोको. बापरे, तिनेच खाऊन घेतलं, बघितलं का? कोको तुला फसवलं तिने. त्यामुळे
चल तुला केक खाऊ घालतो, चल चल.
हा, तू खा. खाण्यात कमी आणि फेकण्यातच जास्त आहे. ओय पोरं, ऐ.
हो, लय मस्त होते.
केकचं डायरेक्ट पोस्टमार्टम केलं त्याने, पूर्ण पोस्टमार्टम.
कोकोला आमच्या 4-5 दिवसापासून मी तुम्हाला लाईव्हला पण सांगितलेलं की फिवर येतोय, वॉमिटिंग होत आहे, जुलाब होत आहेत. तर डॉक्टरांना पण दाखवलं, औषधं वगैरे सगळं दिलं, बट औषध जसं घेतो तसं वॉमिट करतोय तो. म्हणजे बॉडीवरती काही इफेक्टच होत नाही औषधचं, त्याआधीच तो वॉमिट करतोय. तर आता काल टेम्परेचर नव्हतं आणि आज सकाळपासून त्याला पूर्ण बॉडीवरती रॅशेस आलेत. सो थोडं फिवरमध्ये रॅश आले म्हणजे थोडं भीतीचंच कारण असतं. त्यामुळे आम्ही आता त्याला घेऊन चाललो डायरेक्ट डॉक्टरांकडे, म्हणजे पिडियाट्रिशियनकडे, आणि त्यांना दाखवून देऊ आता डॉक्टर काय बोलतात बघू. मला तर खूप जास्त टेन्शन झालंय. रात्रीच आम्ही 4-4 5-5 वाजेपर्यंत जागी आहेत, कारण की तो खूप वॉमिटिंग करतोय आणि पाणी पण घेत नाहीये शरीरामध्ये त्याच्या, म्हणजे असं पाणी पण पित नाहीये तो. तर ORS वगैरे सगळं दिलं त्याला, पण काहीच नाही, टेस्ट कुठलीच आवडत नाहीये, खिचडी पण आवडत नाही, काहीच आवडत नाही, काहीच खात नाहीये. आणि दूध वगैरे पण पिलं तर सगळं वॉमिट करतो. तर आता जाऊन डॉक्टरकडे बघू काय बोलतात ते. कसं झालं बघा चेहरा माझ्या राजाचा. हे बघा, असे रेड रेड रॅशेस आलेत माझ्या बाळाला, पाठीवर, पोटावरती, पायांवरती, हातांवरती. आमच्या डॉक्टरांना फोन केला होता, तर ते बोलले की जसं बाहेरून म्हणजे एक्सटर्नल बॉडीवरती जसे रॅशेस आलेत तसे इंटरनल बॉडीला जसं की घशामध्ये पण रॅशेस येतात, त्यामुळे ते बाळाला ना इरिटेड होतात आणि त्यामुळे पण वॉमिट करतात. तर हे सुद्धा कारण असू शकतं, डॉक्टर बोलले. पण एकदा आपण कसं समोरासमोर डॉक्टरांना दाखवलेलं बेस्ट राहतं की मिझल्स आहे किंवा प्रीतू काय असू शकतं, अजून काय प्रकार
असतात बरेच आजार, जसं HFM आहे, म्हणजे फूट माउथ, असे इथे रॅशेस येतात.
हा हा
ते आता बघू काय म्हणतात, पण मग त्याला फिजिकल एक्झामिनेशन डॉक्टर चेक करतात पूर्ण.
गरजेचं आहे.
आणि तेव्हाच आम्ही त्या फील्डच्या असूनही आम्ही घरी डिसिजन नाही घेत, आणि मी तर म्हणतो कोणीच नाही घेतलं पाहिजे जोपर्यंत प्रॉपर डायग्नोसिस नाही होत. हा, जोपर्यंत प्रॉपर डायग्नोसिस नाही होत. सो आता पहिले डॉक्टरांकडे घेऊन जाऊ त्याला, बघू काय म्हणतात डॉक्टर. खेळतो तो आहे, सो लघवी वगैरे व्यवस्थित करतोय, त्याच्यामुळे ते नॉर्मल आहे. पण बाकीच्या गोष्टींमध्ये भीती वाटते की नको काही इन्फेक्शन जास्ती व्हायला किंवा व्हायरल जरी असेल तरी जास्ती नको व्हायला म्हणून.
चला पिल्लू. ओय कोको. आलो आम्ही हॉस्पिटलमधून. भयंकर बाहेर पाऊस चालू आहे आणि पूर्ण आम्ही भिजलो, प्रीतम पण आणि मी पण. आणि बाळाला खूपच म्हणजे जरा जास्तच आजारी आहे. डॉक्टरनी खूप सारे औषध दिलेत. कोकोला भरवत होते, बट त्याने काही खाल्लं नाही. म्हटलं चला थोडंसं त्याला TV वगैरे लावून देऊ. तो TV पण बघत नव्हता. बघितलं तर Bob n Komal चा vlog चालू होता, लावला TV वरती. कमेंट बघते, बघून तर मी डायरेक्ट शॉक झाले. शॉक म्हणजे असा विषय झाला, कमेंटचा म्हणजे पूर्ण वर्षाव झाला माझ्या नावाने. त्या दिवशी व्लॉग सगळ्यांचे होते गेमचे. जो गेम आहे आपण तोच गेम खेळत होतो. आमच्यामध्ये दमशेरा होता, त्यांच्या व्हिडिओमध्ये ओळखायचं होतं, यांच्या व्हिडिओमध्ये मारायचं होतं. मारायचं म्हटल्यावर मारणारच ना माणूस, दुसरं काय करणार आहे. आता सगळ्यांच्या व्लॉगमध्ये मी तर एनर्जेटिकनेच खेळत होती आणि जे आहे ते दमशेरामध्ये मी त्या हिशोबानेच खेळत होती. माझ्या भावाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्या हिशोबानेच आम्ही गेम खेळत होतो. आणि यांच्या व्हिडिओमध्ये जो मारायचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मार, आणि मी त्यांच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा बोलली आहे, मारण्यावरून कोणी कमेंट करू नका, कारण की कोणीही माझ्या हाती येईन मी त्याला मारणार आहे. बट मारायचा विषय याचा अर्थ असा नाही होत की मुद्दाहून मी त्याला टार्गेट केलं. सगळ्यांचे डोळे बंद होते, कोणावरती स्टॉप आला, मला काही स्वप्न पडलं होतं किंवा समोरच्याला स्वप्न पडलं होतं की इथेच हे स्टॉप करणार आहे आणि नेमकं वहिनीच्या अंगावरती आलं ते मारायचे माझी वेळ, किंवा मी दुसऱ्यांकडे गेली आणि रिटर्न वहिनीकडे आले मारण्यासाठी, असं पण काही झालं नाही. मी चिटिंग नाही खेळत, जे आहे ते आहे. जिथं मी स्टॉप ऐकलं तिथं मी थांबली. माझ्या वहिनीच्या जागेवर दुसरं कोणी पण असतं ना तरी पण मी तेच केलं असतं. प्रीतम असते तर अजून जास्त जोरात मारलं असतं, कोमल असते तर अजून जास्त मारलं असतं, कारण की हा गेम मारण्याचा होता. याच्यामध्ये जर तुम्ही हळूहळू मारणार त्या गेममध्ये मजाच येणार नाही. जो गेम आपण खेळतोय तोच खेळायला पाहिजे ना. पिक्चरमध्ये एखाद्याला गोळी मारली तर तो खरोखर मरतो आणि तो खरंच त्याचा दुश्मन होतो का? नाही ना. माझ्याबद्दल का असा विचार करतायत? तर तुम्ही जर ब्लॉग त्यांचा जर पूर्णपणे बघितला असेल ना तर बॉबींनी अगोदरच सांगितलं, ज्याला जसं खेळायचं तसं खेळा, ज्याला जसं मारायचं तसं मारा. याचा अर्थ नाही राग काढा म्हणून. राग काढायचा याचा मिनिंग नाहीये. गेमच तसा होता की मारायचं ज्याच्यावरती येईल ते. आणि मारणार नाही जर सगळेजण सायलेंटली खेळतील तर हसणार कोण, किंवा कोण रिॲक्टच करणार नाही तर तो गेमच नाहीये. मग जर हळूहळू सगळ्यांना प्रेमाने मारतील, अरे हा गेम हसवण्यासाठी आहे, याच्यामध्ये निगेटिव्हली घेऊ नका. आणि जे मारायचं नाही मी तुम्हाला ते दाखवते काय आहे ते.
हे बघा, हे कॉर्नर आहे, हे बघा, हे कॉर्नर, हे बघा, तुम्हाला मी सांगते, हे कॉर्नर चिटकवण्याचं आहे. आणि हे मी तुम्हाला सांगते कापसासारखंच मऊ आहे. हे बघा किती इलेस्ट्रिसिटी किती बघायची, म्हणजे बघा काहीच काहीच लागू शकत नाही. आता ज्यांच्या घरी असं ना बाळ ज्यांना आहेत ना त्यांना माहीत असं नाही कॉर्नर बाळांसाठी आपण कॉर्नर लागू नये म्हणून चिटकवण्यासाठी हे घेतलं, याने काहीच होणार नाही. मी का हातोडी वगैरे नाही मारलंय कोणाला बाबा, एवढं मला टार्गेट नका करू. आता काही जण कमेंट, काही निगेटिव्ह कमेंट करताय, काही चांगले, जे चांगले आम्हाला पहिल्यापासून ओळखताय ते कधीच करणार नाही कमेंट, बट जे नवीन आहेत त्यांनी कमेंट त्यांचा गैरसमज झाला असेल किंवा काही लोकांना मुद्दामून कमेंट्स करतायत. बट तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, आता जे आम्हाला चांगले ओळखतात ना ते बोलतील की दीदी जाऊ दे, वाईट कमेंट्सकडे लक्ष देऊ नको. पण मग कसं नाही देणार लक्ष? वहिनी घरामध्ये नवीन आहे, पहिले पण मॅटर झालेला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला घसटलेलं आहे विनाकारण. तर मला असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये वेगळे संशय नको जायला की खरंच बाबा हे लोक असे आहेत की काय, कारण ह्या कमेंट्समुळे त्यांच्या मनामध्ये काहीतरी विचार येत असतील, बट आम्ही तसे नाही आहोत. आता तुम्ही बोलतील मी माझ्या मनाने माझी स्वतःची स्तुती करते, तर मी माझी स्तुती नाही करते. जे माझ्या अंतर मन आहे ते माझ्या मम्मीला माहिती आहे, माझ्या भावाला माहिती आहे, माझ्या पप्पाला माहिती आहे, माझ्या बहिणीला, बॉबीला, त्यांना सगळ्यांना माहिती आहे बाबा की म्हणजे गैरसमज इथं तयार होत आहेत. तो गेम होता, गेममध्ये खेळत होतो फक्त, बट याचा अर्थ नाही की कोणाला मी टार्गेट करते किंवा मी कोणाला मारते. मी त्याच्यामुळे मला माहीत होतं की अशा कमेंट्स येतील, म्हणून मी अगोदरच बोललेले माझ्या जागेवर कोणी पण आलं मी त्याला मारणार आहे, कारण हा गेम मारण्याचा आहे. जर कोणी कोणाला मारलंच नाही तर त्या गेममध्ये काहीच मजा उरणार नाही. मी हे म्हणून खेळले, मला माझं माहिती आहे आणि देवाला पण माहिती आहे, बस. आता चिटिंग चिटिंग बोलतो, चिटिंग कोणीच केलेलं नाही. जसं बॉबीने मार खाल्ला तसं वहिनीने सुद्धा मार खाल्ला. माझ्यावर आलं असतं तर मी पण मार खाल्ला असतं. कोणी आता प्रत्येकाच एक एक टाइम होता, एकच सिंगल टाइम होता, म्हणून एक एकच सगळ्यांना भेटले मारायला. पण येऊन फिरून फिरून काही जणांना तेच व्यक्ती मिळाले. पण याचा अर्थ असा नाही की कोणी त्यांना टार्गेट केलं. दुसरी गोष्ट असं आहे की पहिले पण काही गोष्टी घडून गेलेल्या, पहिलेही प्रँक व्हिडिओ झालेले, त्याच्यामध्ये आम्हाला दोषी ठरवलं गेलेलं, बट नंतर सत्य समोर आलं होतं. आता गणपतीच्या निमित्त सगळेजण एकत्र आले होते, सगळ्यांनी व्लॉग बनवले, सगळ्यांनी गेम वेगळे खेळले, सगळेजण खूप हॅपी होते, सगळे खुश झाले. बट आता हे व्हिडिओ टाकल्यानंतर कमेंट्स अशा आल्या की म्हणजे थोडं टेन्शनमध्येच झाले मी तरी झाले, मला थोडं टेन्शनच होतं. मला तर असा विचार पडला आहे आता मी फॅमिलीमध्ये जाऊ पण की नको व्हिडिओ बनवायला, कारण की प्रामाणिकपणे मी माझ्या फॅमिलीवरती सगळ्यांवरती प्रेम करते, मी त्यांना सपोर्ट करते, हे त्यांच्या मनाला सुद्धा माहीत असन आणि परमेश्वराला माहीत असन. जरी मला कुठे प्रूफ करायची गरज नाही पडली, पण माझ्या मनाला माहिती आहे मी माझं काय विचार आहेत ते. मी माझ्या फॅमिलीवरती माझं खूप जास्त प्रेम आहे, मी माझ्या भावाला एवढा सपोर्ट केलेला आहे, म्हणजे आता मला सांगण्याची वेळ नको यायला, मला असं वाटतंय, पण मला हे सांगवायची इच्छा नाही आहे, बट मी माझ्या मनाला आणि त्याच्या मनाला माहीत असेल की, कारण की मला अशा सुद्धा कमेंट आल्या की ही त्याच संसार तोडते. बापरे, मग मी त्यापेक्षा मला असं वाटतं मी फॅमिलीमध्ये व्हिडिओ बनवू की नको किंवा मी जाऊ का नको. मला तर अशी इच्छा आहे आजपासून मी फॅमिलीमध्ये व्हिडिओ बनवणार नाही.
कारण की नको, कारण की कसं काही गोष्टी घडल्या ना बोलतील हिच्यामुळे झाल्या. आम्ही फॅमिली सगळे एकत्र येऊ, पण मी व्हिडिओमध्ये कोणाच्या जाणार सुद्धा नाही आणि मी बनवणार सुद्धा नाही त्यांचे, कारण की खूप जास्त मिसअंडरस्टँडिंग होत आहेत खरंच आणि मला टार्गेट केलं जात आहे. आणि मला असं वाटतं ना की मी तुम्हाला एक्सप्लेन करण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीने पण एक्सप्लेन केलं पाहिजे की बाबा खरंच हे लोक तसे नाही आहेत म्हणून, म्हणजे मनाला जरा बरं वाटेल. आम्ही सगळे फॅमिली एकत्र आहोत आणि यापुढे राहू पण. पण कसं आहे, सगळे फॅमिली एकत्र व्लॉग बनवल्याने, व्हिडिओ बनवल्याने खूप साऱ्या मिसअंडरस्टँडिंग होत आहेत. काही व्हिडिओमध्ये तर माझा काही संबंध नाही तरीसुद्धा प्रियंका वहिनीला टॉर्चर करते, तिचा संसार तोडते. म्हणजे मला नाही समजते मी कसं वागावं म्हणून. त्यापेक्षा मला माझ्या मनात, म्हणजे मी रागा रागा नाही बोलत, मी माझ्या मनाने बोलते की मला असं वाटतं की मी यापुढे मी फॅमिलीमध्ये व्लॉग नको बनवायला, कारण की आपलं आपलं राहिलेलं बरं आहे मला असं वाटतं. त्याच्यामुळे मी इथून पुढे काय मी बनवणार नाही व्हिडिओ फॅमिलीमध्ये किंवा मी कोणाच्या व्हिडिओमध्ये पण जाणार नाही मला असं वाटतंय, कारण मिसअंडरस्टँडिंग ह्या होत आहेत, कारण मी तसं वागत नाही त्याच्यामुळे मला थोडं दुःख होत आहे. आता मला काही जण कमेंट्स करतील की प्रिया तू फॅमिली नको सोडू किंवा मग असं नको करू, विचार करू की या गोष्टीपासून फॅमिलीपासून दूर नको जाऊ. मी कोणापासूनही दूर जात नाही, आम्ही सगळे नेहमी सोबतच आहोत. बट मला असं वाटतं ना की कसं मिसअंडरस्टँडिंग खूप जास्त वाढत आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं की आपले आपले व्हिडिओ बनवलेले बरं आणि फॅमिली व्लॉग नकोच. आता मी झाले किंवा माझी बहीण झाली किंवा माझी सगळी फॅमिली झाली, आता आम्हाला कॅमेरा पुढे डिफेम नाही व्हायचं आहे, कारण खूप सहन केलं आहे. आता आता सहन करण्याची ताकद नाही आहे, कारण की आपण ना सगळ्यांची खुशी बघतोय, पण मला समजत नाही खुशी कोणाला दिसूनच येत नाही आहे की आम्ही काय काय करतोय त्या गोष्टीबद्दल. आणि दुसरी गोष्ट, अजूनही कमेंट एक आली होती, ती सुद्धा मला खूप मनाला लागली की किट्टूला मारते तेव्हा किट्टू प्रीतमला मारते तेव्हा किती जोरात ओरडली आणि मायरा वहिनीला मारताय तेव्हा ती काहीच बोलली नाही. तर विषय असा आहे, प्रीतमच्या डोळ्याचा नाजूक विषय आहे. आम्ही खूप सारे ऑपरेशन झाले आतापर्यंत. कोकोने ऑलरेडी दोनदा त्यांच्या डोळ्याला मारलंय, दोनदा डॉक्टरकडे गेले आणि कॉम्प्लिकेशन झाले त्या गोष्टीचे. डॉक्टर बोलले हा लास्ट चान्स आहे, जर अजून कॉम्प्लिकेशन झाले काही, म्हणजे तू प्रीतमला साधा एका पोझिशनवर झोपता सुद्धा येत नाही, म्हणजे ज्या डोळ्याच्या साईडने झोपता येत नाही, आज 2 महिने झाले ते एका कुशीवर झोपतं, म्हणजे विचार करा ना किती दुःखाची गोष्ट ही. आपण एका अंगावर कधी झोपू शकतो का? नाही झोपू शकत. त्यांना तसं कंटिन्यू झोपावं लागते, कारण की डोळ्याचं तेवढी काळजी घ्यावी लागते. आणि किट्टूला त्याला नाही समजत, लहान आहे तो. तुम्ही बोलतात किट्टूला खूप शिस्त नाही आहे, काय नाही, त्याला सांगत जा. चुकून जर डोळ्याला वगैरे लागला असतं ना तर मला भीती वाटली, नको बाबा व्हायला. मी कोकोकडे पण, कोको पण झोपला ना, प्रीतम झोपल्या ना, मी कोकोला प्रीतमकडे जाऊ देत नाही किंवा मी डोळ्याला कॅप लावल्याशिवाय त्यांना जाऊ देत नाही. पण ह्यामुळे मी किट्टूला बोलले, याचा अर्थ असा नाही की किट्टूवरचं आमचं प्रेम नाही आहे. किट्टूवरती इतकं प्रेम आहे ना, जीवापाड प्रेम आहे आणि ते हमेशा राहणार आहे. गैरसमज होऊ देऊ नका. किट्टूला जसं रागवलं तरी तुम्ही बोलतात की याला अशीच बोलली, नाही रागवलं तर हा शिस्त नाही, याला शिस्त लावा, थोडं ओरडत जा.
म्हणजे तुमच्या घरात पण बाळ असतील, तुम्ही कधी ओरडतच नाही का? याचा अर्थ असा नाहीये की आमचा त्याच्यामध्ये जीव नाहीये. आमचा मुलगा आहे तो, आमचा जीव आहे त्याच्यामध्ये भरपूर. आणि मला असं वाटतं ते सांगून नाही सिद्ध होणार कधीच जीव तो. जाऊ दे सोडा आता विषय, भरपूर कमेंट्स वाचले वगैरे, पण एक गोष्ट सांगायची, मला फेक वागता येत नाही. मी जे आहे कॅमेऱ्यासमोर असू, बॅक साईड असू, कुठेही असू, मी जे रिअल आहे मी तेच वागते. कॅमेऱ्यासमोर आल्यावर वेगळी ॲक्टिंग करत नाही, मी जे आहे तेच वागते. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, त्या व्हिडिओमध्ये मी असं सुद्धा बोलली, मी कोणी पण येऊ द्या माझ्या हाताला, मी त्याला मारणार. आणि हे बघा, याची घडी होती एवढी छोटी, बघा हा स्पंज आहे पूर्ण, हा लागत नाही, जसं फोम असतो ना गादीमध्ये त्या प्रकारचं हे. तर प्लीज असं विचार, मी हातोडीने नाही मारलंय कोणालाच किंवा कोणीच कोणाला नाही मारलंय, तर असं विचार करू नका याचा राग त्याच्यावर. अरे तो गेम आहे, जर शांतपणे सगळेजण खेळले तर त्या गेममध्ये मजा येणार नाही. जर तुम्ही मला एक फॉर एक्झाम्पल मी देते तुम्हाला, गेममध्ये सगळेजण बसले, सगळ्यांनी हळूहळू हळू मारलं, कोण हसणार नाही, कोणी काही रिॲक्टच करणार नाही. आता बघा तुम्ही, प्रीतमनी बॉबींना असं हळूहळू मारलं, कोणी काहीच रिॲक्ट केलं नाही, कारण की हे कॉमन आहे, हळूहळू मारलं जाऊ दे मारलं. पण एखादं जर काहीतरी वेगळी ऍक्टिव्हिटी करताय ना, प्रत्येक जण हसणार आणि गेममध्ये जरा ना थोडंसं उत्साह निर्माण होणार. जसं भाऊने बॉबींना जोरजोरात मारलं, परत बॉबीच्या मम्मींनी मारलं, परत कोमलने मारलं, प्रीतमने मारलं, तसं मी सुद्धा मारलंय. माझ्या जागेवर कोणी पण आलं असतं मी त्याला तेवढंच मारलं असतं. बट हे स्पंज आहे, प्लीज हातोडी नका समजू. फक्त सगळ्यांचे एक्सप्रेशन वेगळे होते, बाकी काय नाही. आणि गेममध्ये यार तुम्ही म्हणताय की ही खूप हसत होती जेव्हा मायरा वहिनीला मारलं तेव्हा. मी तुम्ही सांगा, सगळेजण गेम खेळताय तिकडे, मी माझी माझी अशी एकटीच बसली आहे किंवा मी काहीच रिॲक्ट करत नाहीये. अरे त्या व्हिडिओ बघणाऱ्याला तर वाटलं पाहिजे अरे यांच्या तोंडावर हसूच नाही, नुसते असेच बसले हे लोक. आता बॉबींना मारलं, भाऊला मारलं, मम्मीला मारलं, तेव्हा वहिनी पण सगळ्याला हसत होते, मी पण हसत होते आणि कोमल पण, सगळेजण एकमेकांना हसत होते. त्याच प्रकारे मी त्यांच्या गोष्टीवरती रिॲक्ट करत होती फक्त. त्या ठिकाणी कोणी पण असतं ते केलं असतं. आणि त्याच्या अगोदर माझं कोकोकडे लक्ष होतं, कारण की दोघंच जण खाली खेळत होते. मी त्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा बोलली, मी मागे पुढे कुठे बघणार नाही, पण माझे डोळे उघडे असतील कारण मी कोकोला पुढे बघणार आहे, असं माझं होतं. की जसं आपण नाही व्यक्ती तरी पण तसं गोष्टी घडतायत, तर सो लांब राहिलेलं बरं. आणि एक रिॲलिटी म्हणून एक आयडी माहीत नाही कोणाची आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला घाण कमेंट करतात मी कपटी आहे. कपटी कोण आहे ना ती देवाला माहिती, परमेश्वराला माहिती, मला माझ्या मनाला माहिती मी कपटी नाही आहे, मी कोणाबद्दल काहीच घाणेरडा विचार करत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या भावाच्या संसारासाठी मी काय काय केलंय ना माझ्या भावाला आणि बहिणीला सुद्धा माहिती आहे आणि माझ्या मम्मीला पण माहिती आहे. माझ्या बहिणीने मी आम्ही किती झटपट केली आणि काय काय गोष्टी केलेल्या हे मला वाटतं सोशल मीडियावर सांगणं गरजेचं नाही आहे, पण ते त्यांच्या मनाला माहीत असेल. बस मला जास्त पुढे काहीच बोलायचं नाही आहे. आणि रिॲलिटी ही कोणाची आयडी मला माहीत नाही, 2 दिवसापूर्वीच कदाचित ती ॲक्टिव्ह झाली आहे मला घाण घाण कमेंट करण्याचे. बट मला रिॲलिटीला स्पेशल मेसेज द्यायचा आहे की मला सर्टिफिकेट नाही पाहिजे तुझ्याकडून की मी चांगली आहे म्हणून सांगण्याचं. मी चांगली आहे नाही आहे हे माझे कर्म बघून घेतील. तुला ब्लॉग नसेल बघायचं प्लीज बघू नको, बट कमेंट करू नको आणि आमच्या फॅमिलीमध्ये प्लीज असे गैरसमज करण्याचे प्रयत्न करू नको. बस, बाय, टेक केअर.